नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तूर आणि वाल असे दोन कडधान्य मिक्स करून त्याची आमटी बनवणार आहोत आणि ह्या आमटीला काही जण कढणसुद्धा म्हणतात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आमटी बनवण्यासाठी इथे मी वाल आणि अख्खे तूर रात्रभर पाण्यात भिजत घातले होते आणि तुम्ही बघू शकता मस्त भिजलेले आहेत. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि ह्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इथे मी वाल आणि तूर स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला कुकरमध्ये ह्यांना शिजवायचं आहे. आता इथे मी कुकर घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला हे कडधान्य घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला हे कडधान्य शिजवून घ्यायचं आहे. आता मी कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या घेऊन हे कडधान्य शिजवून घेणार आहे. तुमच्या कुकरच्या जशा शिट्ट्या असतील त्यानुसार शिजवून घ्या. इथे बघा कडधान्य मी चांगले शिजवून घेतले आणि तुम्ही बघू शकता दाणे मस्त शिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाजलेल्या कांद्या खोबऱ्याचं 3 ते 4 चमचे वाटण घालायचं आहे. आता आमटी तुम्हाला जेवढी हवी त्यानुसार तुम्ही वाटण कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धणे पावडर, 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. आता इथे मी लाल तिखट माझ्या आवडीनुसार घातलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मसाले आणि वाटण चांगलं मिक्स करून घेतलं. आता गॅसवर एक पातेला ठेवला, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 सालीसकट ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता मध्यम आचेवरच लसूण आपल्याला चांगली लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. लसूण अजिबात कच्ची ठेवायची नाही आहे, चांगली करपून घ्यायची आहे. हे बघा लसूण चांगली करपलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग घालून झाल्यानंतर गॅसची आच मोठी करायची आहे आणि आमटीला दणदणीत फोडणी द्यायची आहे. आता ह्या पातेल्यामध्ये आपल्याला आमटी घालायची आहे आणि लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. फोडणीचा वास बाहेर जाऊन द्यायचा नाही आहे. फोडणी चांगली बसली की ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि सगळं ह्या पातेल्यात घालून घ्यायचं आहे. आता जेवढी आमटी हवी आहे तेवढं ह्याच्यामध्ये पाणी घाला. ही आमटी बघा जास्त घट्ट चांगली लागत नाही, थोडी पातळच ठेवा. एकदा ढवळून ह्याच्यामध्ये मी 2 मोठे तुकडे कोकमचे घालते. तुम्ही ह्याच्याऐवजी सुकवलेली आंब्याची आंबोशीसुद्धा घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. दाणे शिजवताना आपण मीठ घातलं होतं ते लक्षात ठेवूनच ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एकदा ढवळून घ्यायचे आहे. आता मोठ्या आचेवरच हिला उकळी घ्यायची आहे.
1-2 मिनिटातच बघा मोठ्या आचेवर आमटीला चांगली उकळी आली आहे. आता मोठ्या आचेवरच 2 ते 3 मिनिट हिला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटात बघा आमटीमधले मसाले वाटण चांगलं शिजलेलं आहे. आता आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे आणि मंद आचेवर 2-3 मिनिट हिला असंच ठेवून द्यायचं आहे. आता 2-3 मिनटं झालेली आहेत आणि इथे आपली मस्त अशी पातळ पातळ आमटी तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.